सुंदर सुंदर अशी गोलंदाजी आणि परत एकदा खराब क्षेत्ररक्षण आणि परत एकदा कॅच ड्रॉप होत आहे ते
तर चला मित्रांनो, अष्टविनायक क्रिकेट मंडळ सायगाव इथं तोरणा मॅच भरलेले आहेत आणि मोठ्या संख्येने इथं तोरणा मॅच या ठिकाणी आलेले आहेत.
भोसले संघाची. आणि याचा फायदा पाहूया उचलतायत का ते भोसले संघ.
तर पहिला बक्षीस पंचवीस हजार आहे आणि दुसरा बक्षीस
प्रकारे धावसंख्या झाली अठरा.
पंधरा हजार आहे आणि तिसरा सात हजार आहे.
परत एकदा दर्पण खराब खराब गोलंदाजी, वाईटच्या स्वरूपात एक अवांतर धाव.
तर आजूबाजूचे सर्व इथे संघ आलेले आहेत खेळण्यासाठी.
अशा प्रकारे धाव धावगती वाढते वीस रन मार्कवर आणि सामना कधी संकेत. सुंदर असा फिरकवलेला शॉट, परंतु क्षेत्ररक्षकांच्या मधोमध तो चेंडू पडतोय आणि झेल होतोय धरणीला दान. आणि आपल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन तिसरा चेंडू घेऊन ओम संकेतसाठी परत एकदा भला मोठा आव्हान भोसले संघापुढे. तुल्यबळ संघ आहेत दोन्ही पण. परत एकदा ओम सुंदर असा शॉट लेगच्या दिशेने मारलेला, भयंकर आवाज येतोय त्याच्या बॅटचा. हा, सुंदर असा संकेतच्या बॅटमधून निघालेला हा षटकार. आणि
पहिले किती?
चाकरीच्या कर्णधारांनी माईक पाशी यावे, चाकरीचे कर्णधार.
अरे
आणि
इकडे.
सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. दोन्ही संघांना विनंती आहे, सामना लवकरात लवकर चालू करा. पंचांना विनंती आहे.
पूर्णपणे कल्पना आहे, त्यामुळे प्रेक्षकही खूप आतुरतेने आणि खूप लक्ष देऊन हा सामना पाहत आहेत, कारण की दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ एकदम अटीतटीचे आणि खूप धुरंधर.
ह्या सामन्यांचे थेट प्रेक्षेपण झालं असतं. असं आपण वळूया परत एकदा सामन्याकडे. स्ट्राईकवर आहेत ते हितेश, नॉन स्ट्राईकला आहेत ते वनटी धारोलीकडून. तेवढ्याच ताकदीचे असे गोलंदाज दीप्तेश. पाहूया काय करणार आहेत आपल्या संघासाठी दीप्तेश. सुंदर असं हो सुंदर असं बॉल पूर्णतः बीट केलं आहे ते हितेशला. काही समजले नाही. बॉल पडल्यानंतर ज्या वेगाने यष्टीरक्षकाच्या हातामध्ये गेला, खरोखर सुंदर गोलंदाजी.
अष्टविनायक क्रिकेट मंडळ सायगाव इथे टुर्नामेंट आहेत.
चला, यापुढे होणारा सामना अतिगतीचा आहे. प्रेक्षकांना खूप मजा येईल पाहायला, कारण की दोन्ही संघ असे नावाजलेले आहेत. दोन्ही संघामध्ये खेळाडू अनुभवी आणि नावाजलेले फलंदाज तसेच गेंदबाज आपल्याला पाहायला मिळतील.
तर अनेक क्रिकेटचे सामने या ठिकाणी आलेले आहेत खेळण्यासाठी, तर तुम्ही बघू शकाल.
दोन्हीही.
तर आता निगडी काठी आणि धारवल यांचा राऊंड लागलेला आहे.
धारोलीसाठी सलामीचे फलंदाज आहेत ते हितेश
तर पाहूया आपण कोण विन होत आहे ते.
हितेश आणि बंटी नावाजलेले. तीन चेंडू दोन धावा, तीन चेंडू दोन धावा. परत एकदा स्ट्राईकवर आहेत ते हितेश. धारवली संघ सहजासहजी मॅच सामना सोडू शकत नाहीये. चांगलं चांगलं त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे. असे सामने त्यांनी खूप फेस फेस केलेले आहेत. सुंदर सपाटी.